बाबा, तुमच्याशी काही महत्वाचं बोलायचं आहे.
हम्म, बोल.
ताईला तिच्या आवडत्या मुलाशी लग्न करू द्या. ताई, ए ताई, तू रडू नकोस हा. मी तुझं लग्न लावून देणार. आपण उद्या कोर्टात जाऊया. तू कोर्ट marriage कर. तिकडे दोन विटनेस लागतात, एक मी आणि एक विनीत आहे. अजून चार पाच जण येतील.
अरे
दाजींशी बोलणं झालंय माझं. ताई, मी तुझं लग्न लावून देणार.
आणि कन्यादान कोण करणार? हम्म? बाप जिवंत आहे अजून. बोलव त्या मुलाला, करून देतो मी लग्न.
Thank you पप्पा.
Thank you. काही पळू द्यायची गरज नाही आहे.
दाजी, कॅन्सल. हो, लग्न नाही हो, सैराटचा प्लान कॅन्सल. नमस्कार ताई, घे ना, घे घे ना ताई.
हं? हां, एवढा वेळ का लावलास?
अरे, खालची खानावळ बंद होती म्हणून मला पुढे जावं लागलं.
बरं बरं, किती प्लेट भरू?
माझ्या सकट तीन भर.
तुला हवेत का आता?
बरं, दोन भर.
राहुल, त्यांना कळणार नाही ना आपण बाहेरून मागवलेत पोहे?
ऐकायला ग, मी खाऊन बघितलेत, खूप छान झालेत.
मग नक्की कळेल बाहेरून मागवलेत ते.
आई, दे ना,
बरं बरं,
जा ना.
कशी दिसते मी?
ताई, खूप सुंदर दिसतेस आज.
ई, मेकअप खराब होईल ना मूर्ख. किती फॉर्मॅलिटी असते ना या बघण्याच्या कार्यक्रमात. पाच वर्षापासून ओळखतो आम्ही एकमेकांना, तरी असे वागत होतो जसे पहिल्यांदा भेटतोय. मला जमेल ना? रोज ऑफिसला जाताना तू यायचंस मला स्टेशनला सोडायला स्कूटीने. या घराचं इंटेरियर पण मीच सिलेक्ट केलंय. रात्री झोपताना मी तुझे टी शर्ट घालून झोपते आणि शहाण्या माझ्या कपाटात पण तुझेच कपडे आहेत.
अवघड आहे सगळं.
सोपं आहे ताई, तुला कधीही काही लागलं ना मला फोन करायचास.
लहानपणापासून या घरात राहिले, पण आता नवीन घर, नवीन माणसं.
ताई तू ह्या घरातून चालली आहेस, पण ह्या घरात कायम असणार आहेस.
शी, तू जॉब का सोडलास रे?
अरे बॉसला दोन महिन्याची सुट्टी मागितली होती.
हे लग्न आहे माझं.
हो, आपल्या ताईचं लग्न आहे. लग्न असं ग्रँजर झालं पाहिजे. गेटवर दोन मोठे हत्ती, तिथून असे घोडे, इकडे रेडे रेडेकर काका काय म्हणताय? ताईचं लग्न ठरलंय, लग्नाला यायचं. ह्यांना लग्नाला नाही बोलवायचं आपण.
का
बिल्डिंगच्या पूजेत पंचवीस गुलाबजाम खाल्ले होते यांनी.
असं नाही बोलायचं.
नाही बोलवायचं यांना.
Five six seven go. मेरी नजर उससे मिली तो उसकी नजर शर्मा के झुक गई झांझरिया.
हे घे. हो राहुल, ते त्या मेहंदीवाल्याला सांग लेंगा आणायला.
ओके.
हा नाही हो, त्याच्यात किती काय सांगितलं तुम्हाला मी?
ताई मेहंदीवाले काकांना हो करतो करतो.
अरे सांगितलं तेवढं कर ना.
हा लेंगेवाले काका येताना मेहंदी आणा.
नाही हो, मी त्याच्यानंतर सांगते ते काय आहे तुमचं, तुम्हाला तेच सांगते.
नाही आणणार? हे ताई नाही आणणार म्हणतात.
असे कसे नाही येणार?
हा
हॅलो, हा अहो आपलं बोलणं झालं होतं ना.
पण मी आणतो बोललो ना तुम्हाला.
अहो मी तुमच्याशी नाही बोलत आहे हो.
हा तर बोलताय तुम्ही.
अहो मी यांच्याशी. ए ए राहुल बोल.
हा हा घेऊन यायचं गप्प.
हॅलो, अहो मी तुमच्याशी नाही म्हणत.
जावळ आता लेंग्याला काय मुंडवळ्या बांधणार की काय?
गोड गोजिरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. फुला फुलांच्या बांधून माळा, फुला फुलांच्या बांधून माळा, मंडप झाला हो दारी.
हम्म झालं ताई, नऊशे लोकांची लिस्ट काढली.
नऊशे?
एक हजार पत्रिका छापूयात आपण.
ए बाबा, एवढे नातेवाईक नको आहेत. हा
ताई एवढे तर माझे मित्र आहेत. थांब नातेवाईकांची लिस्ट काढतो आता. साताऱ्यातून.
बाजूला हो तू पोरार.
दमले. गाईज, मी वॉशरूमला जाऊन आले. हा
बन्नो रे बन्नो मेरी चली ससुराल, नान नान तारी रे गई.
सकाळी एक्झॅक्ट अकरा वाजता अशी पुलावर गाडी येणार.
मी खपकन अशी गाडी आडवी मारणार.
सपकन येणार, घपकन त्यांना आत येणार.
ए काय चाललंय तुमचं?
प्लॅनिंग सुरू आहे, प्लॅनिंग.
कसली प्लॅनिंग?
दाजींचा बूट चोरायची प्लॅनिंग. अख्खं लग्न झालं तरी दाजींचा बूट काय सापडणार नाही. एक हजार रुपये मिळणार आहेत आम्हाला.
हे हजार रुपयासाठी एवढं सगळं करतो, मिनिमम दीड पाहिजे. <laughs> पाचशे पाचशे पाचशे.
ऐक ना, टोटल तीन कॅमेरा सेटअप पाहिजेत. एक फोटोसाठी, एक व्हिडिओसाठी आणि एक फक्त स्पेशल नवरीसाठी पाहिजे. हा जरा बघ ना लवकर. Okay bye.
तुला माहिती आहे ना तू लहान भाऊ आहेस.
हो ग ताई, किती कामं असतात ग लग्नाची. अरे यार साड्यांचं राहिलंच, मी आलो लगेच बघून.
थांब, बस.
ताई येतो ना बघून लगेच.
बस म्हंटल ना.
बोल लवकर.
Thank you.
हे ताई, भावा आणि बहिणीमध्ये no sorry no thank you. हा हा
<laughs> तुला माहिती आहे ना बाबांना मी नको होते. त्यांना पहिला मुलगा हवा होता, वंशाचा दिवा. पण मी झाले. नाही आवडलं त्यांना ते. नेहमी तिरस्कार केला त्यांनी माझा. आईला नेहमी दोष द्यायचे, सतत घालून पाडून बोलायचे. मग तू हवास म्हणून खूप उपवास केले, खूप नवस केले. त्यानंतर तू झालास. मग तुझे सगळे लाड पुरवले गेले. तुला खेळायला रिमोटवाली कार, क्रिकेट किट, सायकल, तुला स्विमिंग क्लास पण. तुला इंग्लिश मीडियम आणि मला मराठी मीडियम. तू नापास झालास तरी चालायचं, कारण की तू सीबीएसई बोर्डचा ना. मी स्टेट बोर्डला पहिली आले तरी त्याचं काहीच कौतुक नाही. माझ्यावर नेहमीच अन्याय झाला आणि याला फक्त तू जबाबदार आहेस असंच वाटायचं नेहमी मला. म्हणून खूप राग राग केला रे तुझा. नेहमी भांडत राहिले तुझ्याशी. I am sorry.
ए ताई, मगाशी बोललो ना,
जाण दे,
भावा बहिणीत नो सॉरी thank you यार.
जाण दे तू प्राण दे, सामर्थ्य तू नव्याने दे. पेलण्या भार हे शक्ती विश्वास दे, अर्थ तू जगण्यात दे, तमातुनी वाट दे.